करायचं काय? या यादवचं करायचं काय?
थकीत वेतन, कामगार कर्मचारी एकजुटीचा, वाहन चालकांच्या एकजुटीचा, सफाई कामगार वाहन चालक नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या एकजुटीचा, वाहन चालक सफाई कामगार नगर.
प्रकारचं मानधन दिलं जात नाही. म्हणजे या गुत्तेदाराच्या मागे नेमकं आहे तरी कोण? माझी या सर्वांना, या इथल्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक नम्रतेची विनंती आहे की बाबांनो, तुम्ही त्याला एक लक्ष द्या त्याच्याकडं. आम्ही तुमच्या हाताखाली मरायला लागलोत, आम्ही रात्रंदिवस काम करतो, आम्हाला कुठल्याही पेशंटला असा वेटीस धरण्याचा बिलकुलही आमचा मानस नाही. आम्ही एखादं पेशंट जर जवळचा असेल, लांबलचा असेल, कुणी असेल, ते आमचा फॅमिली मेंबर म्हणून आम्ही त्याचं काम करत आहोत. ॲम्ब्युलन्स ही एक जीवनवाहिनी असून आम्हाला त्यामध्ये कमीत कमी वेतन हायकोर्टाच्या आदेशानुसार पंचवीस हजार एकशे एकोणसाठ रुपये एवढं मिळणं अपेक्षित आहे आणि जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या अंतर्गत जे वाहन चालक आहेत त्यांना एकोणतीस हजार आठशे पन्नास रुपये मिळणं एवढं अपेक्षित आहे आणि हे फक्त तेरा हजार, दहा हजार, बारा हजार रुपये आम्हाला देतात. इथून पुढ
उपोषणाला बसलात, साधारण किती कर्मचारी यामध्ये स- सहभागी झालेले आहेत?
साधारणतः यामध्ये त्रेसष्ट आम्ही एकशे दोन रुग्णवाहिका वाहन चालक आहोत. यामध्ये पुरेपूर सगळ्या जिल्ह्यात, बीड जिल्ह्यातील सर्व रुग्णवाही चाल वाहन हे उभा बंद आहेत. यामध्ये कुठल्याही पेशंटला जीवितास हानी झाली त्याचा सर्वस्वी जिम्मेदार हा शासन राहील, यामध्ये वाहन चालक राहणार नाही.
अं, तुमच्या जर मागण्या आता नाही मान्य केलं, पुढचा काय इशारा आहे कुटुंबाचा?
आता या जर मान्य मान्य मागण्या जर मान्य नाहीत झाल्या तर आम्ही आज शांततेत उपोषण करू आणि उद्याचा दिवस असा असेल आम्ही आमच्या लेकराबाळासहित या ठिकाणी उपोषणाला बसवतो.
एक वर्षापासून पाहिलं तर यांना उपोषण बसल्यानंतरच एक दोन महिन्याचा पगार केला जातो, मात्र दहा दहा महिने पगार होत नाही. माझं असं म्हणणं आहे, या गोरगरीब कष्टकरी जे आहेत बसलेले उपोषणाला, पोलीस अधीक्षक नवनीत काँवत यांना माझी विनंती आहे की बीड जिल्ह्यामध्ये तुम्ही ज्याप्रमाणे गुन्हेगारावर संघटित गुन्हेगारावर मोक्का लावता त्याप्रमाणे ह्या प्रशासनातील मग आरोग्य विभाग असेल, सी ओ असतील, हे जे यांचं शोषण करतायत, कारण ही गुन्हेगारी संघटित स्वरूपाची आहे कंत्राटदाराला हाताशी धरून, कारण कंत्राटदारानं वेळेवर वेतन देणं बंधनकारक आहे, अन्यथा त्यांच्यावर गुन्हे दाखल करण्याचे प्रावधान असताना सुद्धा न्यायालयाचा निकाल यांच्या बाजूला लागला नसताना सुद्धा मुख्याधिकारी असतील, जिल्हाधिकारी असेल किंवा डी एच ओ असतील, कुठल्याही प्रकारची दखल घेत नाहीत. माझं असं म्हणणं आहे की कंत्राटदाराशी मिळून ही संघटित गुन्हेगारी असल्यामुळं या प्रशासनातील लोकांवर मोका अंतर्गत कारवाई करायला पाहिजे अशी माझी मागणी.
या ठिकाणी अंबुलन्स चालकांच्या शिवाय नगर परिषदेमधले अठरा कर्मचारी, प्राथमिक आरोग्य केंद्रामधले जवळपास सव्वीस कर्मचारी, बावन्न कर्मचारी आणि वाहन चालक जे आहेत, जे अंबुलन्स चालक आहेत ते सव किती?
त्रेसष्ट त्रेसष्ट.
त्रेसष्ट कर्मचारी या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत.
या लोकांची सेवा ही गुत्तेदाराच्या मार्फत घेतली जाते. गुत्तेदार सरकारने ठ ठरवलेलं किमान वेतनसुद्धा देत नाही. बरं, जे त्यांनी मान्य केलेलं किमान वेतन आहे ते सुद्धा महिनोन महिने ते पगार देत नाही. या ॲम्ब्युलन्स चालकांचा पगार गेले.